नमस्कार, मी सुनील तांबे. The sunil tambe showमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या आठवड्यामध्ये सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांनी एक म्हणजे त्यांच्या अभ्यासाचा भाग म्हणून एक नाट्यप्रयोग सादर केला. हा नाट्यप्रयोग खरंही लोकांसाठी खुला नव्हता, पण काही लोक येतात त्या नाटकच आहे म्हटल्यानंतर काही लोक येऊन बसतात प्रेक्षक म्हणून. तर तशा ते प्रेक्षक येऊन प्रेक्षकांमध्ये भाजपा Yuva Morcha आणि ABVPचे कार्यकर्ते येऊन बसलेले होते आणि या कार्यकर्त्यांनी या नाट्यप्रयोगामध्ये धुडगूस घातला. काही कलावंतांना म्हणजे विद्यार्थ्यांना मारहाण केली आणि तिकडे काहीतरी तोडफोड केली, असं सगळं घडलं. आता हे का घडलं? तर ही जी मुलं होती यांनी एक नाटक बसवलेलं होतं आणि ते Ramayana राम रावण युद्धावरती युद्धाचा त्यांनी हा घेतलेला होता प्रसंग आणि त्या प्रसंगाचं त्यांनी जरा एक गमतीदार नाट्य रूपांतर केलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये असं होतं की पहिला अंक होत होता नाटकाचा आणि त्याच्यानंतर तो राम जो असतो तो पळून जातो, रामाची भूमिका करणारा नट. आता रामाची भूमिका करणारा नट पळून गेल्यानंतर आता पुढे नाटक कसं करायचं? तर रावणाची भूमिका करणारा नट सीतेला म्हणतो, म्हणजे सीतेची भूमिका करणाऱ्या पात्राला म्हणतो की आता नाटकाचा हिरो तूच हो आणि आता माझ्याबरोबर युद्ध कर. अशा प्रकारची गंमत जम्मत आम्ही त्यांना काही वेगळंही त्यांच्यातनं सांगायचं असेल आणि Ramayana आबाबत नेहमीच घडलेलं आहे, तरी हे अशा प्रकारचं चित्रण म्हणजे आमच्या देवदेवतांची निंदा नालस्ती आहे असा आक्षेप घेत ABVP आणि भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी तिकडे गोंधळ घातला, कलाकारांना मारहाण केली, तोडफोड केली आणि ते निघून गेले. आता त्याच्यानंतरचं म्हणजे हे आधी मुळातच हे अतिशय असंस्कृत ज्याला असं म्हणता येईल असं हे वर्तन झालं. ज्या संस्कृतीचे हे धडे देत असतात रासवसंघ आणि त्यांच्या मित्रसंघटना, त्याच्या अतिशय विपरीत म्हणजे असंस्कृतपणाचेच खरं तर संस्कार या संघटनेमार्फत केले जातात असं वाटावं अशा प्रकारचं वर्तन ABVP आणि भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते करत आहेत. मात्र हे वर्तन ते करतायत याच्या मागे एक ज्याला असं एक सुनियोजित अशी एक व्यूहरचना आहे आणि या व्यूहरचनेबाबत रासव संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांनी अतिशय जाहीर भूमिका मांडलेली आहे. म्हणजे अतिशय स्पष्ट आणि जाहीर भूमिका 2 दिवसापूर्वीच बंगलोरमध्ये मांडली. म्हणजे ही घटना घडली आहे 2 फेब्रुवारीला आणि रासव संघाचे सरसंघचालक बंगलोरमध्ये तिकडे जी संस्कार भारती म्हणून त्यांची जी एक संस्था आहे त्या संस्थेच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना ते असं म्हणाले की भारतीय संस्कृतीच्या बाबतीत असं घडलेलं आहे की याच्यामध्ये म्हणजे कलेच्या माध्यमातून भारतीय संस्कृती बदलण्याचे प्रयत्न होत आहेत आणि भारतीय संस्कृतीचं विपरीत चित्रण केलं जात आहे, ती संस्कृती बदलली जात आहे. याबाबत संस्कार भारतीने खबरदार किंवा सावध असलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका रासव संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांनी बंगलोरच्या त्या संस्कार भारतीच्या कार्यक्रमात मांडली. म्हणजे आणि त्याच्या अगोदरच 2 दिवस ABVP आणि भाजपा Yuva Morcha चे लोक जे आहेत ते एखाद्या नाटकावरती हल्ला करतात किंवा नाटकाचा प्रयोग बंद पाडतात. त्यामुळे या दोघांचा म्हणजे रासव संघाच्या त्या सगळ्या व्यूहरचनेचा याच्याशी संबंध आहे. याच्यावरती आत्ता वर्तमानपत्रात चर्चा होत नाही आहे आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. आता मुद्दा असा आहे, ही भारतीय संस्कृती म्हणजे नेमकी कोणती आणि संस्कृती ही चीज काही अशी असते का की जी कधीच बदलत नाही? संस्कृती ही नेहमीच बदलत असते किंवा ती गतिमान असते आणि ती गतिमान असताना म्हणजे 1520 साली जी काही संस्कृती होती ती 1920 साली नव्हती आणि 1920 साली जी संस्कृती होती ती 1940 साली नाही आणि 1940 सालची संस्कृती 1990 साली नव्हती आणि 1990 सालची संस्कृती 2024 साली नाही. मात्र त्याच्यामध्ये एक सातत्य असतं आणि ते सातत्य असतं संस्कृतीमध्ये, तेव्हा ते सातत्य अर्थातच प्रगतीकडे जाणारं असतं. प्रगतीकडे म्हणजे काय? प्रगतीच्या दोन गोष्टी, दोन बाबी महत्त्वाच्या. एक पहिली बाब म्हणजे समाजाच्या उत्पादनात वाढ होत झालेली असते, त्यामुळे समाजाच्या संपत्तीत वाढ होत जाते. म्हणजे 1920 साली जेवढी, 1520 साली जेवढी संपत्ती होती त्याच्यापेक्षा कित्येक पट संपत्ती 1920 साली निर्माण झाली. त्याच्यानंतर कित्येक पट संपत्ती समाजाची, भारताची ही 1990 साली निर्माण झाली आणि त्यानंतर त्याच्यापेक्षा आज आपली अधिक संपत्ती निर्माण झालेली आहे, ज्याला आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी मोदी म्हणतात. त्याप्रमाणे उद्या आपण ती 5.5 ट्रिलियन डॉलर्सची इकॉनॉमी करायची म्हटली तर ती झाली खरोखर, तर संस्कृती ही त्यामुळे बदलणार आहे, हे पहिलं ध्यानात घेतलं पाहिजे. आणखीन दुसरं उदाहरण म्हणजे, आणि दुसरा एक मुद्दा संस्कृतीमध्ये असा असतो की ही संस्कृती जी असते जेव्हा विकसित होते तेव्हा म्हणजे अर्थातच उत्पादनात, संपत्तीत वाढ होते आणि दुसऱ्या बाजूला असं असतं की हे वाढ होत असताना अर्थातच त्या संस्कृतीमधलं जे सातत्य असतं त्या सातत्य राहतंच आणि त्या सातत्यामध्ये एक भाग असा ॲड होतो किंवा अधिक गुणला येतो, तो म्हणजे संस्कृतीची वाटचाल जी असते ती मुक्तीकडे असते. म्हणजे 1920 साली जातीव्यवस्था होती भारतामध्ये, 1990 साली जातीव्यवस्था आहे, परंतु 1920 साली जातीव्यवस्थेला एक सँक्शन होतं, समाज मान्यता होती, धर्माची मान्यता होती, या सगळ्यांची मान्यता होती, परंतु ही मान्यता आज उरलेली नाही. 1920 साली कोण कोर्टात गेला असता की मला जातीवादी, मला माझ्यावर, मला महार म्हणून किंवा पूर्वास्पृश्य म्हणून किंवा आणखीन कोणी म्हणून माझ्यावरती अत्याचार होत आहेत, तर कोर्टाने त्याचं म्हणणं ऐकलं नसतं, कारण जातीव्यवस्थेच्या विरोधातले कायदे त्यावेळेला अस्तित्वातच नव्हते. मग आज मात्र आपण कोर्टामध्ये जाऊ शकतो आणि कोर्टामध्ये दाद मागू शकतो. मग ही संस्कृती बदलली नाही का? संस्कृती बदललेली आहे. याचं कारण असं, याचा अर्थ हिंदू धर्म बदलला आहे, हिंदू संस्कृतीपासून आपण दूर गेलोत का? मुळीच नाही. हिंदू संस्कृतीमध्येच हे बदल झालेले आहेत. तेव्हा संस्कृती याचा अर्थच मुळी मुक्ततेकडे प्रवास असतो आणि हा मुक्ततेकडे असणारा प्रवास असतो तो उत्पादनाच्या वाढीबरोबर सुरू झालेला असतो आणि ते दोन्ही एकत्रच जात असतात. असं होत नाही की आपण फक्त उत्पादनात वाढ करू आणि बाकीचं तर मग त्याला असंस्कृत म्हणावं लागेल असं झालं तर. तेव्हा म्हणजे बाकीच्या त्या व्यक्तिमूल्य हे अधिक रुजायला लागतं, व्यक्ती अधिकाधिक मुक्त व्हायला लागते, ती जातीच्या बंधनापासून मुक्त व्हायला लागते आणि ती इतर जे काय परंपरा किंवा प्रथा असतात किंवा रूढी असतात याच्यापासून मुक्त व्हायला लागते आणि यालाच संस्कृती म्हणतात. हे संस्कृतीचं सातत्य असतं. मात्र Mohan Bhagwat यांचा आग्रह असा आहे की हिंदू म्हणून जे काही आमची आयडेंटिटी आहे ती आम्ही कायम ठेवली पाहिजे. आणि बरेच त्यांनी असं त्या भाषणातच म्हटलेलं आहे की परंतु आपण हा जो काही आपला इंडियननेसचा म्हणजे त्यांच्या दृष्टीने हिंदुत्वाचा आग्रह सरकार आणि त्यांनी एका स्पेसिफिक काँग्रेस बिंग्रेस असं नाही म्हटलं आहे, परंतु सरकार आणि लोक म्हणजे जनता पण हे विसरून जाते असं त्यांचं म्हणणं आहे. तर असं विसरण्याचं काय कारण आहे? खरं तर काहीच कारण नाही आणि तसं विसरतही नसतो कोणी. तेव्हा संस्कृती म्हणजे शेवटला काय असतं काय, म्हणजे हे जे आपण म्हणतो संस्कृती म्हणजे काय, तर काय एक झालं खाण्यापिण्याचे आपले पदार्थ, ते बदलायची काही गरज आहे का? ते चालूच आहेत, ते पाहिजे तर बदलतात, नाही तर नाही बदलत. दुसरं म्हणजे काय असतं ते म्हणजे भाषा, तो कोणीच तुम्हाला तुमची भाषा बदलायला सांगितलेलं नाही. मग तिसरं काय असतं तर हे काय आपले रोजचे विधी, पूजा अर्चा वगैरे वगैरे, ते प्रत्येकाला करायला तर मोकळीकच आहे. मग आता संस्कृती म्हणजे काय करायचं संस्कृती रक्षणासाठी, तर ते करायचं असतं ते म्हणजे आपल्या संस्कृतीचा म्हणजे जे आरती करायची असेल तर गर्वाने करायची, घोषणा द्यायच्या असतील तर गर्वाने द्यायच्या, जे काय करायचं ते गर्वाने करायचं, याला संस्कृती म्हणायचं का, असा एक प्रश्न. आणि Mohan Bhagwat हे जे काय म्हणतायत याचं कारणच हे आहे की मोहन भागवतांना हा सगळा देश आणि त्याच्यामागे एक संस्कार भारती नावाची एक व्यवस्थित संघटना राष्ट्रसंघाने स्थापन केलेली आहे आणि याबद्दल बोलत असताना Mohan Bhagwat ते बंगलोरलाच म्हणाले, म्हणजे मी म्हणत नाही आहे, तेच असं म्हणालेत की राष्ट्रसंघ कधी आपला अजेंडा खुला करत नाही, तो नेहमी झाकून ठेवलेला असतो. म्हणजे रासव संघाची स्थापना झाली त्यावेळी त्यांनी एवढंच असं हेडगेवार म्हणजे त्यांचे संस्थापक जे आहेत बळीराम हेडगेवार, ते असं म्हणाले की आम्हाला सर्व हिंदूंचं संघटन करायचं आहे, एवढंच. पुढे म्हणजे हे मी नाही, हेच सांगतायत, मोहन भागवतच सांगतायत, राम मंदिराचा प्रश्न नंतर आणला आहे, जेव्हा आमची शक्ती वाढली तेव्हा आम्ही तो प्रश्न घेतला. याचा अर्थ साधा आहे की रासव संघाला आपली जी काही विचारधारा आहे, आपला कार्यक्रम आहे, तो एकदम लोकांपुढे मांडायचा नाही आहे. त्यांना त्याच्यामध्ये लपवा छपवी आम्ही करतो अशी स्पष्ट कबुली mohan bhagwat यांनी दिलेली आहे. आणि ही अतिशय गंभीर बाब आहे, गंभीरपणे आपण घ्यायला पाहिजे. कारण आज ते जे काही संस्कृतीचं बोलतायत ते कोणत्या संस्कृतीकडे आपल्याला घेऊन जातील काही सांगता येत नाही. कारण आत्तापर्यंत जो काही भारताचा इतिहास आहे हा म्हणजे मोहनजोदडोपासून ते अगदी तो काय गुप्त काळ, जो काय सुवर्णकाळ म्हणतो तो, त्यानंतरचा काळ अशोकाचा काळ आहे, त्याच्यानंतर हे सगळे असे वेगवेगळे काळ भारतीय संस्कृतीत आहेत आणि त्याचा प्रवाह जो आहे मोकळेपणाकडे म्हणजे मुक्ततेकडे जाणारा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात जेवढी जातीव्यवस्था कठीण होती म्हणजे प्रखर होती, ती एवढी त्याच्यानंतर नव्हती. त्याच्यानंतर आज तर ती अजिबातच म्हणजे त्याला असलेली सामाजिक धार्मिक मान्यता बिलकुल गेलेली आहे, कायदेशीर मान्यता बिलकुल गेलेली आहे. आता मग ही जी काही संस्कृती म्हणतायत mohan bhagwat, ही संस्कृती कुठची आहे? ही संस्कृती कुठेतरी मागची आहे आणि त्या संस्कृतीमध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व असलेली ही संस्कृती असायला हवी, असणार. नाहीतर कारण ब्राह्मण वर्चस्वच मुळी मोडकळीच येत गेलेलं दिसतं ना आपल्याला. शिवाजी महाराजांच्या काळात जेवढं ब्राह्मण वर्चस्व होतं तेवढं आज नाही आहे. ब्राह्मण वर्चस्वाला जो सुरुंग लागला किंवा त्याच्यामधून जी प्रगती झाली त्याच्यामध्ये हिंदू संस्कृती, भारतीय संस्कृती सगळ्यांचीच ती प्रगती झालेली आहे. ते काटे ॲक्च्युली mohan bhagwat यांना कदाचित उलटे करायचे असतील. आता याच्या संबंधात म्हणजे मला तर हे चांगलं वाटतं, म्हणजे आपले किरण माने म्हणून चांगले अभिनेते आहेत आणि किरण माने यांनी अतिशय स्पष्ट भूमिका या बाबतीमध्ये फेसबुकवरती मांडली आणि त्याच्यामध्ये किरण माने असं म्हणतात की मी निषेध करणार नाही, झाले ते बरे झाले, आपला देश कुठे चाललाय, आपल्या पुढे काय वाढून ठेवलंय हे 100 भाषणातून कळणार नाही असे एका घटनेतून कळले आहे. प्रतिभावान कलाकारांच्या सत्वाची आणि स्वत्वाची कसोटी आहे. गुंडगिरीला भिवून चालणार नाही. अशा गुंडांना रेटून आणि खेटून भिडायला शिका. अजून तरी ही निवडणूक होईपर्यंत तरी संविधानाचं राज्य आहे, पुढचं माहीत नाही. संविधानानं आपल्याला खूप अधिकार दिले आहेत, त्याचं महत्त्व लोकांना पटवून सांगण्यासाठी ही घटना पूरक ठरली आहे, हे लक्षात घ्या. लढा, भिडा, नडा असं स्वच्छपणे त्यांनी सांगितलेलं आहे. कुणाला, आणि त्याच्यापुढे ते अशीही पुस्ती जोडतात, कुणाला नाटकातला आशय आवडला नाही, काही गोष्टींवर आक्षेप असेल तर त्यांना नाटकावर, कलावंतांवर कारवाई करण्याचे म्हणजे त्याच्यावरती संविधानिक मार्ग आहेत. स्टेजवर घुसून मारहाण करण्याचा अधिकार कुणालाही देशात देण्यात आलेला नाही, अशी स्पष्ट भूमिका म्हणजे किरण माने यांनी घेतलेली आहे. आणि मला ते अतिशय आश्वासक वाटतं. म्हणजे फारच कमी आपल्याकडे एक तर नट किंवा कलावंत आहेत ते अशी भूमिका घेतात, आणि त्यामुळे किरण मानेंचं विशेष कौतुक करतो मी. आणि दुसरं म्हणजे आमचे अक्षय शिंपी म्हणून जे आहेत, जे दास्ताए रामजी किंवा असं ते हे जे आहेत प्रयोग करतात, म्हणजे ज्याला आपण म्हणतो उर्दू मग किंवा हिंदुस्थानीच थिएटरचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये ते जो एक दास्ताए रामजी जो त्यांचा आहे की तो ते अतिशय चांगला सादर करतात. आणि म्हणजे बसून त्याच्यामध्ये हे करायचं असतं, काय म्हणतात त्याला, नाट्यप्रयोग किंवा नाटक किंवा गोष्ट सांगायची असते, दास्तानगोई म्हणून जो एक प्रकार आहे थिएटरचा, त्याच्यामध्ये ते काम करतात. तर त्यांनी एक असे, त्यांनी अतिशय सुंदर, त्याने म्हणजे एक म्हणजे किरण मानेंनी एक भूमिका मांडली तर त्यांनी एक वेगळी भूमिका अशी मांडली आहे की लोककलावंतांनी राम आणि कृष्णाला आपलंसं केलं, त्यांना आपली भाषा दिली, अप्राप्य असणारा देव त्यांनी हाताभराच्या अंतरावर आणून ठेवला, त्यांचं देवत्व राखून त्यांना अधिकाधिक लोकाभिमुख केलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजाने केलेल्या अपरिमित शोषण आणि नकाराने यातनामय झालेलं जगणं रामकृष्णाच्या पायी सोपवलं. तात्पुरता का होईना पण त्यांनी उसणं बळ आणि आधार त्यातून शोधला. लोककलावंतांनी असं स्वतःचं सौंदर्यशास्त्र आणि स्वतंत्र शैली उभी केली, तिचा पुढे अभ्यास होऊ लागला. विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमामध्ये लोककलांचा अभ्यास अनिवार्य आहे आणि विद्यार्थी त्या कला शिकून त्यामधून आपलं म्हणणं मांडता येईल का असा शोध घेऊ लागले. याच्यामध्ये अक्षय शिंपी कुठे लक्ष ते म्हणजे वेधतायत, ते असं म्हणतायत की राम, कृष्ण किंवा आणखीन कोणी असेल तर त्यांची टिंगल टवाळी, मौज मस्ती ही सगळी आमच्या संस्कृतीचा भाग आहे. परंतु तो राष्ट्रसंघ आणि काय ती आपली अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भाजपा Yuva Morcha यांची संस्कृती वेगळी आहे. त्यांचा हिंदू धर्माशी काहीही संबंध नाही आहे. त्यांचा हिंदू धर्मच ते आपले देव सारखे तेवढाच फक्त त्याच्यामधलं साम्य आहे. बाकी त्यांना सतत अनुकरण करायचं आहे ते म्हणजे मुसलमानांचं. मोहम्मदाचं चित्र काढलेलं चालत नाही ना, तसंच आमचंही आहे, आम्हाला पण सरस्वतीचं चित्र असंच पाहिजे असं ते म्हणणार.
हा अतिशय धोका आहे. आपण 5.5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाल्यानंतर आपण अशी मागासलेपणाचा व्यवहार करणार असू तर तो आपल्या संस्कृतीला असलेला धोका आहे. आणि ते अतिशय म्हणजे आपला प्रवास हा संस्कृतीकडून किंवा सुसंस्कृततेकडून असंस्कृत बनण्याकडे सुरू झालेला आहे असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळे हे जे कोणी आहेत भाजपचं म्हणजे राष्ट्रसंघ, भाजप Yuva Morcha, ABVP वगैरे वगैरे सगळे जे हिंदू राष्ट्रवादी स्वतःला समजतात, हे हिंदू राष्ट्रवादी भारतामध्ये असलेली जी संस्कृती आहे ही संस्कृती ज्याला असं म्हणता येईल असंस्कृत कशी करता येईल या दिशेने प्रयत्न करत आहेत आणि हा धोका मोठा आहे. ही गोष्ट खरी आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा लढा आपल्या देशात कधी ना कधीतरी चालू असतोच आणि दरवेळेला कुठे ना कुठेतरी चालू असतो, परंतु हा धोका भाजप आणि राष्ट्रसंघाचा हा धोका एवढा मोठा आहे कारण त्यांच्याकडे सध्या राज्य आहे. राज्य म्हणजे शासन त्यांचं आहे. 10-10 म्हणजे आता आपण बघतोच आहोत ना या इथे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे ते अजितदादा कितीही बोलत असू देत की त्यांना काय ते फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आम्ही मानतो वगैरे, त्यातला काही त्याच्याशी अजितदादांचा काहीही संबंध नाही आहे. त्यांना फक्त त्यांचे कारखाने वगैरे वाचवण्यासाठीच आपलं त्यांचं नाव घ्यायचं आहे, बाकी काही नाही. अन्यथा आज हे समजा ललित कला केंद्रामध्ये ज्यांनी धुडगूस घातला त्यांच्यावरती कारवाई नाहीच झाली आहे. कारवाई कोणावरती केली आहे? प्राध्यापकावर. कारवाई कोणावरती केली? त्या पोलिसावर. ह्यांच्याशी काय धुडगूस घालणाऱ्यांवरती का नाही कारवाई? हेच मी सांगतो, हा धोका आहे मुद्दा. ते कारण त्यांच्याकडे सत्ता आहे. सत्ता असल्यामुळे ते जे कोण असे असंस्कृत लोक आहेत आणि संस्कृतीचं विकृतीकरण करणारे आहेत त्यांना संरक्षण देतील, परंतु जे संस्कृतीचं जतन करणारे, संवर्धन करणारे जे लोक आहेत त्यांना ते तुरुंगात टाकतील. त्यामुळे हा धोका आहे, हा धोका आपण ओळखायला हवा. आपल्याला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. indie journal हा चॅनल सबस्क्राईबही करा, हा कार्यक्रम शेअर करा आणि इंडी जर्नलला सढळ हस्ते मदतही करा. धन्यवाद.